नमस्कार. श्रवणानंद उपक्रमांतर्गत आपण ऐकतो आहोत राजेंद्र खेर लिखित देह झाला चंदनाचा. त्याच वेळी शाळा सुटल्यामुळे दक्षिणेच्या बाजूनं मुलांचे घोळके येऊ लागले. त्यांचा एकच गलका सुरू झाला. मुलांचे घोळके खालच्या बाजू चौकापाशी जाईपर्यंत गलका कानावर पडत होता. फाटकापाशी जाऊन तात्या त्या मुलांकडे कौतुकानं बघत उभे होते. मनात म्हणाले, आपल्या प्राचीन वैदिक शिक्षणाचा आणि मूल्यांचा प्रसार हजारो मुलांमध्ये झाला तर केवढं समाज परिवर्तन घडून येईल. मी एकटा कितीसा पुरा पडणार. याप्रमाणे विचार करीत ते पुन्हा ओसरीसमोर अण्णांच्या समोर येऊन बसले. त्याचवेळी नर्मदा आणि पांडुरंग आतून बाहेर आले. पांडुरंगानं अंगात पांढरा शुभ्र कुर्ता घातला होता. कमरेला स्वच्छ धोतर नेसलं होतं. नर्मदेनं पिवळसर रंगांचं फुलाफुलांचं परकर पोलकं घातलं होतं. कुठे बाहेर जायची तयारी वाटतं? आम्ही तेच विचारायला आलो होतो. आपण डोंगरावर जायचं का? नर्मदाताईच्या प्रश्नावर तात्या हसून म्हणाले, तुम्ही तर अगदी तयारच होऊन आलात विचारायला. पांडुरंग म्हणाला, चला ना तात्या फिरायला. ठीक आहे, मला कपडे तर बदलू द्याल की नाही? दोघांची कळी खुलली. दोघेही पुढच्या अंगणात आनंदानं खेळायला लागले. अण्णा म्हणत होते, तात्या, सर्व सामान्य लोक फक्त व्यवहार जाणतात. लष्करी खात्यात नाहीतर कुठे सरकारी खात्यात कायमचं चिकटलं म्हणजे आयुष्य कृतकृत्य होऊन गेल्यासारखं वाटतं. अण्णांचं म्हणणं खरं होतं. सर्वसामान्य माणूस चाकोरीबद्ध जीवन जगत होता. विचार करीत कितीतरी वेळ अण्णा नर्मदा आणि पांडुरंगाकडे पाहत होते. एव्हाना अण्णांची अनुज्ञा घेऊन तात्या आपल्या जागेवरून उठले होते. कपडे बदलण्यासाठी निघून गेले. तयारी करून आल्यावर अंगणात आले. ताईच अण्णा, चला आम्ही जाऊन येतो. अण्णांनी मानेनं डोलावून होकार दिला. तात्यांबरोबर नर्मदा आणि पांडुरंग फाटकातून बाहेर पडले. शिवालयाच्या दिशेने निघाले. पाठमोऱ्या आकृतीकडे अण्णा बघत बसले होते. तळ्याच्या बाजूनं शिवालयाकडे पलीकडे तिघे दिसेनासे होईपर्यंत अण्णा त्यांच्याकडे बघत होते. तात्यांचं बोट धरून चाललेल्या छोट्या पांडुरंगाची मूर्ती त्यांच्या मनचक्षुसमोरून काही केल्या दूर होत नव्हती. हातात कंदील घेऊन अण्णा अंगणात आले. रात्रीचे आठ वाजून गेले होते. आपापलं संध्याकर्म जेवण उरकून आजूबाजूची गावकरी मंडळी अण्णांच्या अंगणात ज्ञानेश्वरी ऐकण्यासाठी जमली होती. हा त्यांचा नित्याचा परिपाठ. अण्णा बहुधा रोज रात्री घरापुढच्या अंगणात ज्ञानेश्वरी सांगायचे. ऐकण्यासाठी गावकरी अंगणात जमा व्हायचे. नेहमीप्रमाणे ते आजही तिथे जमले होते. रोहे गाव त्यावेळी गडद अंधाराच्या बुरख्यात लपेटून गेलं होतं. अंधाराशी स्पर्धा करणारे भोवतालचे विविध प्रकारचे काळे गभिन्न वृक्ष महाकाय राक्षसासारखे भासत होते. त्यांच्यामधून दिसणाऱ्या आकाशाच्या पडद्यावर सहस्त्रावधी चांदण्या लुकलुकताना दिसायच्या. महाकाय राक्षसांनी हिरेजडीत मुकुट घातलेत की काय असा भास होत होता. अण्णांच्या मुखातून जेव्हा ज्ञानेश्वरीच्या ओव्या बाहेर पडायला लागल्या तेव्हा वातावरण पावित्र्यानं भरून जायचं.
वृक्षरूपी महाकाय राक्षसांच्या ठिकाणी जणू काही यक्षगंधर्वांनी गर्दी करतात असं भासायचं. अंगणात जमलेल्या काही श्रोत्यांच्या अंगावर कोपऱ्या असायच्या, काहींनी लांब हाताचे सदरे घातलेले असायचे, काहींच्या टोप्या तर काहींना फेटे होते. अण्णांच्या डोईवर फेटा होता, कमरेला धोतर, शुभ्र अंगात सदरा, साध्या वेशात उच्चासनावर बसायचे. ग्रंथातील ओव्या दिसाव्या म्हणून शेजारी कंदील असायचा. अण्णांना पलीकडे अवघड अवघड होत चाललं होतं. कंदिलाच्या मागच्या बाजूला पांडुरंग बसला होता. कंदिलाचा पिवळसर प्रकाश त्याच्या मुद्रेवर पसरला होता. एकाग्र चित्तानं अण्णांचं निरूपण ऐकत होता. दुसऱ्या अध्यायातील पुढील ओव्या अण्णा सांगत होते. जया बुद्धियक्ता जाहलिया पार्था, कर्मबंधू सर्वथा बांधू न पावे. जैसे वज्र कवच लेईजे, मग शस्त्रांचा वर्षावो साहिजे, परी जैतैसी उरीजे अचुंबिता. त्या ओव्यांवर निरूपण करू लागले. अर्जुना, ज्याप्रमाणे वज्रासारखं चिलखत घातल्यावर शस्त्रांचा त्यावर कोणताच परिणाम होत नाही, शस्त्रांची वृष्टी सहन करता येते, इतकंच नव्हे तर शस्त्रांचा अंगाला स्पर्शही न होता विजयी होता येतं. त्याप्रमाणे हा निष्काम कर्मयोग ज्याला साधला त्याला कर्मबंध मुळीच बाधत नाही. आता यातला सूक्ष्म अर्थ आपण जाणून घेऊया. निष्काम कर्मयोगाचं त्यांनी विस्तृत विवेचन केलं. कर्मयोग म्हणजे काय आपण इतके दिवस पाहिलं. कर्मयोग म्हणजे ज्यानं त्यानं आपलं विहित कार्य कर्तव्य बुद्धीने केलं पाहिजे, त्याशिवाय त्याला सिद्धी नाही. सर्व संग परित्याग करून एखादा माणूस रानात जाऊन राहिला म्हणजे त्यानं सांख्ययोग आणि कर्मयोग साधला असं मुळीच समजू नये. संसारात रमलेला असो नाहीतर संन्यासमार्गी असो, प्रत्येकाला कर्म हे करावंच लागतं. काय समजले? त्या वाचून कुणाची सुटका नाही बरं का. अहो, कर्मच जर केलं नाही तर फलप्राप्ती कशी होणार? मात्र निष्काम कर्मयोगात फलाची आशा न धरता कर्मेंद्रियांना कर्म करू द्यायची असतात. या कर्मांचा योग्यांना कर्मबंध होत नाही, कारण फलाशा सोडून ते कर्म करीत असतात. म्हणजेच कर्मयोग्यानं निष्काम कर्मयोगाचं वज्रासारखं चिलखत धारण केलेलं असतं. ते चिलखत घालून तो जे जे कार्य करीत असतो त्याचा कर्मबंध त्याला मुळीच बाधत नाही, कारण त्याला स्थितप्रज्ञाची अवस्था प्राप्त झालेली असते. कर्म करताना राग, लोभ, प्रेम, द्वेष, अहंकार या गोष्टी त्याच्या मनाला शिवत नसतात. त्याला कशाचीच आसक्ती नसते. पंचमहाभूतांची कार्य ही निष्काम कर्मयोगाची उत्तम उदाहरणं म्हणून सांगता येतील. सूर्य आपल्याला जीवन देतो, पण कोणत्याही विकाराशिवाय किंवा अपेक्षेशिवाय त्यानं हे कार्य केलेलं असतं, बरोबर ना? किंबहुना त्याच्याकडूनच हे कार्य आपोआप घडत असतं. हाच तो निष्काम कर्मयोग.
आमच्या बळवंतराव टिळकांनी गीता रहस्यात म्हटल्याप्रमाणे निष्काम कर्मयोग म्हणजे नैष्कर्म नव्हे, म्हणजेच निष्क्रियता नव्हे, हे इथे ध्यानात घ्या. इथं काही काम न करता नुसतं पडून राहिलं म्हणजे निष्काम कर्मयोग साधला असा चुकीचा अर्थ घेऊ नये. अहो, तसं असतं तर एखाद्या निष्क्रिय दगडाला सुद्धा मोक्ष मिळायला हरकत नव्हती. किंचित हशा पिकला. निष्काम कर्मयोगावर अण्णांनी आणखी थोडं विवेचन केलं. त्याचं निरूपण गावकरी एकचित्तानं ऐकत होते. अण्णांच्या तोंडून ऐकलेल्या ज्ञानाचं आकलन करायचा प्रयत्न करीत होते. पांडुरंगही एकाग्रतेने आजोबांचं कथन ऐकत होता. सर्वच गोष्टी समजत होत्या असं नाही, पण कानावर पडलेलं थोडं का होईना मनाला चिकटतंच. शिवाय त्याच्या वयाच्या इतर मुलांपेक्षा त्याची आकलनशक्ती निश्चितच कितीतरी पटीने अधिक होती. आणि म्हणूनच सहा वर्षाचा तो तेजस्वी बालक ज्ञानेश्वरीसारखा गहन विषय रोज मन लावून ऐकायचा. अण्णा पुढे सांगत होते, आपण रोज उठल्यापासून रात्री अंथरुणावर अंग टाकेपर्यंत जी कर्म करतो त्याची फळं आपल्याला मिळतात. जेवढं कर्म तेवढं फळ. ही कामं करता करता समजा एखाद्याचं जीवन संपलं तर त्यानं जन्मभर केलेलं काम व्यर्थ ठरतं. पण निष्काम कर काम करत असताना समजा साधकाची जीवनसमाप्ती झाली तर पुढच्या जन्मी त्याला त्या कर्माचं फळ मिळतं. एखाद्या साधकानं ज्ञानमार्गाची सीमा परिसीमा गाठली तर तो मोक्षास पात्र झाला तरी त्याला कर्मयोग चुकत नाही. सर्वसामान्य जनांना ज्ञानमार्गाकडे नेण्यासाठी त्याला कर्म करावंच लागतं. त्याचं ते कर्म नैष्कर्म्य ठरतं. पापपुण्यात ते अडकून पडत नाही. पूर्वजन्मीचे संस्कार साधकाच्या उपयोगी पडत असतात आणि म्हणूनच कर्मानुसार बुद्धी आणि बुद्धीनुसार कर्म माणसाच्या हातून घडत असतं. या जन्मी जर मी निष्काम कर्मयोग आचरला तर त्याचे संस्कार पुढील जन्मी माझ्या उपयोगास येतील हे ध्यानात धरावं. याप्रमाणे कर्मयोगावर अण्णांनी तासभर प्रवचन केलं. श्रोते अगदी तल्लीन होऊन ऐकत होते. या भरात एक तास कधी उलटून गेला कळलंही नाही. हळूहळू श्रोते मंडळी जागची उठली. कित्येकांनी अण्णांना खाली वाकून नमस्कार केला. न समजलेल्या गोष्टी समजावून घेतल्या. त्यांची अन्य विचारपूस केली. वैजनाथ शास्त्री आले होते ना? कुणीतरी विचारलं. अण्णा म्हणाले, हो, चांगला चार दिवस राहिला होता. गेल्याच आठवड्यात गेला मुंबईला. तिथं नवीन पाठशाळा सुरू करतोय ना. त्याच्या बोलण्यावर तात्यांनी अधिक विचारपूस तात्यांची कोणी केली किंवा कोणीतरी त्यांचं कौतुकही केलं. थोड्याच अवधीत बोलाचाली ऐकू येईनाशी झाली. श्रोतृवर्ग तिथून निघाला होता. अंधारात गडप झाला. हातामधले कंदील मात्र दूरवर तरंगत जाताना दिसत होते. लोक निघून गेल्यावर अण्णांनी पांडुरंगाला जवळ बोलावलं. पांडुरंग जवळ येऊन बसला. तिथे दुसरं कुणी नव्हतं. फक्त शेजारचा कंदील त्यांची सोबत करून होता.
कंदिलाचा उजेडही त्या दोघांपुरताच होता. मर्यादित जागेतच भव्य दिव्य गोष्टींचा शुभारंभ होतो की काय असं वाटत होतं. कोणास ठाऊक. पांडुरंगाच्या मस्तकावरून अण्णा हात फिरवीत म्हणाले, पांडुरंगा, आठवले घराण्यानं आजपर्यंत प्रखर व्रतनिष्ठा ज जपली होती आणि जपली आहे. व्रतनिष्ठा म्हणजे एखादी गोष्ट करायची ठरवल्यानंतर त्यापासून कुणीही ढळत नाही. तुलाही असंच व्रतनिष्ठ राहावं लागेल. राहशील ना? हो. तुला मी संस्कृत शिकवतो ते भिक्षुकी करण्यासाठी नाही, हे ध्यानात ठेव. त्या काळी ब्राह्मणांच्या मुलांना संस्कृत शिकवलं जायचं ते केवळ भिक्षुकी करण्यासाठी. अण्णांना ते मुळीच मान्य नसायचं. संस्कृतीचा उपयोग केवळ उदरभरणाकरता किंवा कर्मकांडापुरताच न राहता तो समाजाभिमुख झाला पाहिजे असं त्यांना नेहमी वाटायचं. केवळ चार धार्मिक कार्य क घडवून आणण्यासाठी संस्कृतीचा वापर करायचा नसून संपूर्ण समाज घ घडवण्यासाठी करायचा असतो असं त्यांचं स्पष्ट मत होतं. समाजात सद्विचाराचं परिवर्तन घडवून आणण्यासाठी संस्कृतचा प्रचार आणि प्रसार व्हायलाच हवा या हेतूनं अखंड कार्यरत होते. आपल्या पुढच्या पिढीकडून त्यांची तीच अपेक्षा होती. ते पुढे म्हणाले, संस्कृत वाङ्मयातले मौलिक विचारच सुसंस्कृत समाज घडवू शकतो. तुला मी संस्कृत शिकवतो ते दुसऱ्यांना शिकवण्यासाठी, घडवण्यासाठी, पण पुराणं वाचून उपजीविका मात्र मुळीच करायची नाही. पांडुरंगानं होकारार्थी मान हलवली. अण्णा पुढे म्हणाले, तरुण वयात शरीराला अतिश्रम पडतील असंही व्रत घ्यायचं नाही. आठवले घराण्याला वर आणण्यासाठी तुला व्रत घ्यायचं नसून समाजाला वर आणण्यासाठी तू झगडलं पाहिजे. तुला या गोष्टी नेहमी मी सांगत असतो. आता पुन्हा योग येईल न येईल, मग करशील ना हे कार्य? होय अण्णा, तुम्ही सांगाल तसं मी करीन. अण्णा अधिकच त्याच्याजवळ सरकले. त्यांच्या मुद्रेवरच्या सुरकुत्या कंदिलाच्या उजेडात पांडुरंगाला स्पष्ट दिसल्या. आपले अण्णा आता थकले, त्याला क्षणभर वाटून गेलं. मात्र ते आज नेहमीपेक्षा तेजपुंज दिसत आहेत असाही भास झाला. नेत्र तेजाळलेले वाटले. नेत्रांमध्ये वेगळी चमक जाणवली. सर्वस्वी रूप अनोखं होतं. अण्णांनी आपल्याकडून खूप मोठ्या अपेक्षा बाळगल्या आहेत ह्याची पुसटशी जाणीव त्याला झाली होती. अण्णांकडे न्याहाळून बघत असताना म्हणाला, आणखी एक गोष्ट तुला सांगतो. कुणाकडून उसणं घ्यायचं नाही, उधार मागायचं नाही, कर्ज काढायचं नाही, जामीन राहायचं नाही, अन्यथा अंगी तेजस्विता येत नाही. माझं हे सांगणं आयुष्यभर ध्यानात ठेव पांडुरंगा. पांडुरंगानं होकारार्थी मान हलवली. याप्रमाणे त्याला उपदेश करून अण्णांनी त्याला जवळ ओढून घेतलं. पांडुरंग त्याला बि त्यांना बिलगून बसला. मनात विचारांची आंदोलनं सुरू झाली. अण्णांनी हे सारं आपल्याला आजच का सांगावं याचंही त्याला आश्चर्य वाटत होतं. त्याच विचारात त्यानं आजूबाजूला पाहिलं. सभोवतालचा सारा परिसर अंधारात गडप झाल्यासारखा त्याला वाटला. आपलं अंतरंग मात्र प्रकाशमान झाल्याची स्पष्ट जाणीव त्याला होत होती. मी वृषाली केळकर आजच्या वाचनाचा येथे समारोप करते. हरिओम तत्सत. श्रीकृष्णार्पणमस्तू.